कोपरगाव तालुक्यातील गांधीनगरमध्ये 18 वर्षीय दीपक डहारेनं राहत्या घरी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. यावेळी दीपक घरात एकटाच होता. दीपकचे आईवडील बाजारात तर भाऊ-बहीण शाळेत गेले होते. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास दीपकनं गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत कोपरगाव पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला. दरम्यान दीपकला ग्रामीण रुग्णालयात दाखल केल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दीपकला मृत घोषित केलं. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आला. याबाबत कोपरगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
सकाळी तो घरी आला माझ्या, त्याच्या आईवडिलांनी आणि त्यांनी माशाची गाडी भरली आणि त्यांना शिर्डीला जायला रवाना केलं. आणि त्याच्यानंतर तो घरी आला, मी माझ्या घरी होतो. आणि त्याच्यानंतर 12 साडेबारा वाजता लहान पुतण्या माझा पळत पळत आला आणि मला म्हणे, अण्णा अण्णा भाऊनी फाशी घेतली म्हणे, घरी चला. मी घरी जसं धावत पळत गेलो, दार पाहिलं घरात तो असं फासावर लटकेला होता. बाकी मग ते तर काय पुढचं मधलं काही माहिती नाही. त्याच्यानंतर माहिती का बरं घेतली, काय घेतली, ते काहीच कळत नाही.
तुम्ही त्याला कुठं दाखल केलं होतं?
मी त्याच्यानंतर त्याला मुळे हॉस्पिटल अगोदर डॉक्टर बघायला गेलो, डॉक्टर कोणी येईना, बरे डॉक्टरकडे गेलो, झाडीवाला डॉक्टर नव्हते. मग घाई घाई रिक्षा बोलवली आणि मुळे हॉस्पिटलमध्ये नेलं त्याला. तर मुळे डॉक्टरांनी नाही म्हणून सांगितलं, त्या सरकारी हॉस्पिटलमध्ये न्या म्हणे तिथं बघा. त्याच्यानंतर इथे घेऊन
मुळे हॉस्पिटलमध्येच एक्सपायर सांगितलं होतं का?
हो.
मात्र आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्टच आहे. योगेश डोके, C 24 तास, कोपरगाव.